उपायुक्त कामगार पालघर या कक्षाला साहेबांनी भेट दिलेली आहे. उपायुक्त कामगार पालघर यांच्या वतीने लाभार्थ्यांना माननीय मंत्री महोदय गणेशजी नाईक साहेब या कृषी विभाग, जिल्हा परिषद पालघर. कृषी विभाग, जिल्हा परिषद पालघर यांच्या वतीने लाभार्थ्यांना लाभांश वाटप होत आहे. कृषी विभाग पालघर यांच्या वतीने लाभार्थ्यांना वाटप होत आहे. शेतकरी बांधवांसाठी विविध योजनांची माहिती आणि विविध लाभांशाचे वाटप माननीय मंत्री महोदय गणेशजी नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते वाटप होत आहे. विविध योजना राबवित असलेले आपल्या पालघर प्रशासनातील विभाग, पशुसंवर्धन विभाग. पशुसंवर्धन विभागाच्या वतीने विविध योजनांचा लाभांश माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते वाटप होत आहे.
यानंतर ध्यास गुणवत्तेचा विकास पालघरचा, ध्यास गुणवत्तेचा विकास पालघरचा. शिक्षण विभागाच्या वतीने विविध योजनांचे आणि लाभार्थ्यांना लाभांशाचे वाटप माननीय मंत्री महोदय करीत आहेत. स्टॉल क्रमांक 10वर शिक्षण विभाग, जिल्हा परिषद पालघर. वतीने लाभार्थ्यांना लाभांशाचे वाटप होत आहे.
मोबाइल साइड करो, मोबाइल, मोबाइल साइड करो.
जरा तुम्ही मागे, सगळ्यांचे फोटो आले पाहिजे. जरा मागे फोटो.
मैम, मोबाइल बंद करो अपना, साइड हो जाओ थोड़ा. मैम, साइड हो जाओ ना.
या विभागाचे अधिकाऱ्यांना सन्मानित केलं पाहिजे. अभिनंदन.